Savarkar बंधूंची सुटका केली जाऊ नये यासाठी ब्रिटिश सरकार किती आटापिटा करत होते ते या नोंदींवरनं स्पष्ट होते. गणेश दामोदर Savarkar आणि विनायक दामोदर Savarkar यांना भारतामध्ये पाठवले जाऊ नये असं मुंबई सरकारनं अंदमानच्या अधीक्षकांना पत्र लिहिलं होतं 4 जून 1919. सार्वजनिक शिक्षा माफीचा कोणताही लाभ Savarkar बंधूंना मिळू नये मुंबई सरकारनं ब्रिटिश भारत सरकारला पत्र लिहिलं होतं. त्या पत्राचा क्रमांक आहे 1413, 8 डिसेंबर 1919. ब्रिटिश भारत सरकारनं त्याला या पुढील दोन पत्रांनी सहमती दर्शवली. पत्र क्रमांक 1439, 18 डिसेंबर 1919 आणि 30 डिसेंबर 1919. Savarkar बंधूंना भारतात पाठवण्यात येऊ नये असं गव्हर्नर काउन्सिलचं मत आहे, कारण तसे केल्यास त्यांच्या सुटकेच्या चळवळीसाठी बळ मिळेल. मुंबई सरकारच्या गृह खात्याचं पत्र आहे 1106/36, 29 फेब्रुवारी 1919. 1919च्या अखेरीस मुंबई प्रांतातील KS. Chandwadkar, HD. Mariwal, Durgadas Advani, Jethmal Parasram या राजबंद्यांची मुक्तता करण्यात आलेली होती. बंगालच्या प्रांतिक सरकारनं सुद्धा अलीपूर बॉम्बस्फोट अभियोगामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगणारे बारिंद्र कुमार घोष आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सोडून देण्याचं मान्य केलं होतं. याच पार्श्वभूमीवर Savarkar बंधूंच्या सुटकेची मागणी सुद्धा जोर पकडू लागली, पण त्याला मुंबई सरकारचा विरोध होता. सावरकरांना सोडणं तर लांबच, त्यांना भारतीय कारागृहामध्ये पाठवणे किंवा अंदमानच्या वसाहतीमध्ये त्यांना स्थलांतर करणं याला सुद्धा मुंबई सरकारचा विरोध होता. भारतातील कारागृह शिफारस समितीनं राजबंद्यांची गटवारी केली होती. त्यामध्ये सेल्युलर तुरुंगात राहण्यास योग्य अशा कुख्यात अपराध्यांच्या यादीमध्ये Savarkar बंधूंचा सुद्धा समावेश केलेला होता. डब्ल्यू. बूथ ग्रेवली यांची 2 मार्च 1915ची नोंद आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात की मी अजूनही असं ठामपणे म्हणेन, त्यांनी अजूनही आपले असे अपरिवर्तनीय विचार बाळगले असतील तर त्यांना नक्कीच सेल्युलर कारागृहामधून सोडले जाऊ शकत नाही. तर हे कसं ओळखायचं? काही लोकांनी सेल्युलर तुरुंगातून बाहेर येण्यासाठी आपला अराजकवादी मार्ग सोडून दिल्याचा देखावा केलेला होता. खरं सांगायचं झालं तर ब्रिटिश सरकारला आणि विशेषतः ग्रेवली यांना सावरकरांचा खरा हेतू कळलेला होता. सावरकरांनी तुरुंगातून बाहेर येण्यासाठी अराजकवादी मार्ग आणि विचार सोडून दिल्याचा देखावा केलेला होता. जी गोष्ट ब्रिटिश सरकारला समजते ती भारतातल्या डाव्यांना समजत नाही. खरं सांगायचं तर त्यांना समजून घ्यायचं नाहीये. सामंजस्याची भूमिका घेतली तर ते डावे कसले. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. अंदमान निकोबारच्या मुख्य आयुक्तांनी ब्रिटिश भारत सरकारला Savarkar बंधूंच्या वर्तनाचे अहवाल पाठवलेले होते. 1914 पर्यंत बाबाराव सावरकरांचे वर्तन अतिशय वाईट म्हणून नोंदवण्यात आलेलं होतं.
कामास वारंवार नकार देणे आणि निषिद्ध वस्तू बाळगल्यामुळे त्यांना सतत शिक्षा देण्यात आलेली होती. 1914 ते 19 या काळामध्ये त्यांचं वर्तन अतिशय चांगलं होतं. 1917मध्ये त्यांना किरकोळ अपराधासाठी फक्त समज देण्यात आली होती. हा सगळा अपवाद सोडला तर त्यांचं इतर वेळातलं वर्तन हे अतिशय चांगलं होतं. त्यांच्याविषयी अशी नोंद सापडते की बंगाली त्रयींप्रमाणे त्यांनी सुद्धा कामात सहकार्य करायची प्रवृत्ती दर्शविली नाही. अधिकाऱ्यांच्या आदेशांचं पालन केलेलं होतं. त्या स्वभावानं अतिशय शांत आणि फारसे बोलके नव्हते. त्यामुळे त्यांचे आपले राजकीय विचार सोडून दिलेले आहेत याबद्दल सांगणं अवघड आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी सुद्धा अशीच नोंद सापडते. सदैव नम्र आणि विनयशील असतात. 1912, 13, 14 या कालावधीमध्ये त्यांनी काम करायला नकार दिल्यामुळे आणि निषिद्ध वस्तू बाळगल्यामुळे त्यांना 8 वेळा शिक्षा झालेली होती. पण 1919 पर्यंत त्यांचं वर्तन चांगलं होतं आणि त्यांनी आपले राजकीय विचार सोडून दिलेले आहेत हे सांगणं अशक्य आहे. कारण सावरकरांनी तुरुंगातून बाहेर येण्यासाठी आपला अराजकवादी मार्ग आणि विचार सोडून दिल्याचा देखावा केलेला होता. जरी Savarkar असं दाखवून देत असले की आपण आपले पूर्वीचे राजकीय विचार आणि मार्ग सोडून दिलेले आहेत, तरी त्यांच्या उक्ती आणि कृतीमध्ये ब्रिटिशांना फरक दिसत होता. कारण सावरकरांनी जरी ब्रिटिशांना सहकार्य करायचं दाखवलेलं असलं तरी सुद्धा ते ब्रिटिशांना विना अट आणि सक्रिय सहकार्य करायची कुठलीही तयारी दर्शवत नव्हते. म्हणून ब्रिटिश त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवायला तयार नव्हते. उर्वरित माहिती मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.